हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
2 डिसेंबरची निवडणूक 20 डिसेंबरपर्यंत लांबलेली आहे. कसं बघताय, काय नुकसान होईल, फायदा होईल पक्षासाठी?
राजकारणात नुकसान आणि फायदा हे गौण असतं, पण या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने ज्या ठिकाणी मला पोचता येत नव्हतं त्या ठिकाणी सुद्धा मी आमदार साहेब आम्ही पोचतोय, शमशेरदादा त्या ठिकाणी पोचतायत आणि लोकांच्या व्यथा ऐकायला मिळाल्या. याचा निश्चितपणे phaltan तालुक्याच्या विकासासाठी ही निवडणूक लांबल्याचा फायदाच होणार आहे. छोट्या मोठ्या गोष्टी आम्हाला नजरेत येतात, अडचणी, व्यथा, 30 वर्ष कसं फसवलं गेलं लोकांना, कशी आश्वासनं दिली, नोकरीची आश्वासनं दिली असतील, वेगवेगळ्या कामांची आश्वासनं दिली असेल, एकाच ठिकाणी अनेक वेळा नारळ फोडला असेल, हे सगळं डोळ्याने पाहायला मिळते. ऐकीव वेगळं आणि डोळ्याने पाहायला मिळणं वेगळं. आणि आज लोक स्वतःहून पुढे येत आहेत. हे जर आपण सर्वांनी बघितलं तर निश्चितपणे लोकांच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी महायुतीचा आमचा विजय, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचा विजय लोकांच्या डोळ्यामध्ये दिसेल.
मंगळवार पेठेत फिरताना मंगळवार पेठेच्या विकासाबाबत आपण काय सांगाल?
मंगळवार पेठेमध्ये फिरताना मंगळवार पेठेमध्ये प्राथमिक गरजा पण अजून खूप पूर्ण झालेल्या नाहीत. म्हणजे की चांगल्या प्रकारचे ड्रेनेज आहेत. मी चालताना आपण बघतोय त्या ठिकाणी एखाद्या ब्लॉकवरनं पाय पडला तर खालून गटराचं पाणी वरती येतं अंगावर, कपड्यांवर. लोकांना शौचालयाच्या सुविधा ज्या या ठिकाणी सार्वजनिकरित्या द्यायला पाहिजे होत्या त्यासुद्धा सुविधा द्यायला या ठिकाणी रामराजे, त्यांचे कुटुंबीय, संजीवराजे हे सगळे कमी पडले. 30 वर्ष लोकांकडून गोड बोलून मतं घेतली. ते स्वतःही नगराध्यक्ष होते रामराजे, त्यांचा भाऊ रघुनाथराजे तेही नगराध्यक्ष होते. आणि घरात सातत्याने सत्ता ठेवण्यात ते यशस्वी जरूर झाले, पण लोकांचं कामं करण्यामध्ये अपयशस्वी झाले. मंगळवार पेठेचा विकास, ज्या रचनात्मक विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता तो विकास अजिबात झाला नाही. दलदल, घाण या ठिकाणी ठिकाणी चांगले दिवेसुद्धा लोकांच्या ठिकाणी नाही. नगरपालिकेच्या शाळांचा दर्जा अतिशय खालावलेला आहे, रस्त्यांचा दर्जा अतिशय खालावलेला आहे, लोकांच्या आरोग्यांच्या प्रचंड समस्या आहेत. आणि एवढं सगळं असून सुद्धा लोकांनी 30 वर्ष त्यांच्यावर प्रेम केलं. या प्रेमाची उतराई फसवणूक सोडून लोकांना काय मिळालं नाही. ज्या नगराध्यक्षाला जे उमेदवार उभे आहेत ते तर या भागामध्ये कधीच फिरलेले नाहीत.
फक्त 5 वर्षात त्यांच्या पप्पांसाठी मतं मागायला आले किंवा काकांसाठी मतं मागायला आले, या व्यतिरिक्त कधीही लोकांच्या अडीअडचणी नगरपालिका ताब्यात असून फिरलं नाही. 30 वर्षात ज्यांना विकास करता आला नाही ते लोक या मंगळवार पेठेमध्ये परत काय विकास करणार आहेत? एक पिढी गेली लोकांची.
विरोधकांकडून सातत्याने दहशत याच्यावर बोललं जात आहे.
आता दहशतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर परवा या ठिकाणी आपण एक बघितलं असेल, एक उमेदवार होते आरिफ म्हणून, त्यांना घरात कोंडून कोणी ठेवलं? सुशांत निंबाळकर यांचं विरोधात बोलतोय म्हणून घर कोणी फोडलं? या ठिकाणी 10 नंबरच्या उमेदवाराला दम कोणी दिला? 10 नंबरमधल्या नागरिकांना बंगल्यावर कोण बोलून घेते? झोपडपट्टी उठवू अशा पद्धतीचं वाक्य कोण बोलतंय? वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ह्या झोपडपट्टीत दारू पिली, त्या झोपडपट्टीत दारू पिली, भांडणं कोण केली कोण म्हणतंय? भोसले साहेबांचा पाय काढतो कोण म्हणतंय? हे तर आमच्या तोंडीची वाक्य नाही. आणि जर आम्ही दहशत केली असती तर विधानसभेला आमदार साहेबांना आणि लोकसभेला मला 75% पेक्षा जास्त लोकांनी phaltan शहराचे मतदान दिलं नसतं. आज यांच्याकडे आम्ही ज्या पद्धतीने विकास, रचनात्मक विकास 2.5 वर्षामध्ये करायला यशस्वी ठरलो. आमदार साहेबांच्या काळात जवळपास 100 कोटी रुपये आले. phaltan शहरामधले जे पोलीस स्टेशन असेल, महसूल भवन असेल, तारांगण असेल, सिटी हॉस्पिटल असेल, फलटणमध्ये क्रीडा संकुलन असेल, महिला जिम असेल, या योजना नुसत्या केल्या कागदावर नाही तर मंजूर करून त्याचे आदेश आणले. आता त्याची कामं चालू होतील. शहरातला असा कुठलाही भाग नसणार आहे की जिथं रस्त्याचं काम चालू होणार नाही. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये phaltan शहराच्या बहुतांश रस्त्यांची कामं चालू झालेली असेल. याच विकासाला त्यांनी दहशत हे नाव दिलेले. त्यांच्याकडे विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखं काय नाही. <clears throat> स्वतःच्या चिरंजीवाला उभं केले त्याला त्याच्याबद्दल सांगण्यासारखं काय नाही. रामराजेंनी 30 वर्ष फसवलंय विकास म्हणून त्याच्याबद्दल सांगण्यासारखं काय नाही. म्हणून विरोधकांना काहीतरी म्हणायचं म्हणून दहशत हे phaltan शहरामध्ये खऱ्या अर्थाने दहशत त्यांचीच आहे. आत्तापर्यंत गुंड त्यांनीच सांभाळलेत. जे चांगल्या माणसांना गुंडगिरी त्यांनीच करायला लावली. हातपाय त्यांच्या बंगल्यावर रक्ताचे थरोळे पडले होते हे विसरले का? रक्ताचे थरोळे त्यांच्या बंगल्यापर्यंत पडले ते विसर. अनेक लोकांच्या या ठिकाणी मारामाऱ्या झाल्या, कोणाच्या इशाऱ्यावरून झाल्या? कारखान्यामध्ये या ठिकाणी गुंड कोण घेऊन जातं? शेतकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी गुंड कोण घेऊन जातं हे विसरले का? एकेकाळाचं शिक्षण मंडळ सगळे गुंड फलटणमधले त्या शिक्षण मंडळाला नेमले होते, हे कोणी नेमले? आणि गोरगरीब पोरांना आमिष दाखवायची आणि त्यांच्याकडून दादागिरी करून घ्यायचं काम कोणी, हे सगळं उघड करणार आहे मी. गुंडगिरी यांची कशी झाली, कोणी झाली आणि लोकांचे स्टेटमेंट सगळे माझ्याकडे आहेत, मी सगळं उघड करणार आहे.
कालच शिवसेनेच्या नेत्या यांची फलटणमध्ये एक सभा झाली आणि त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भातला फलटणमध्ये.
महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत या ठिकाणी त्या ताईंना माहिती नसेल, ज्यांच्यासाठी प्रचार मागायला आल्या त्यांच्या नेतृत्वाखाली फलटणची phaltan तालुका काम करत होता. महिलांना पोलिसांच्या पिंजऱ्यात नेऊन कॉलेजला आणणे आम्हाला लावलं. 10,000 विद्यार्थ्यांच्या पास काढून दिले. मुलींच्या संरक्षणाची व्यवस्था केली. मुलींना जाताना येताना चालत जाऊ नये म्हणून जवळपास हजारो सायकल तालुक्यामध्ये आम्ही दिल्या. मुलींच्यासाठी जे काय करावं लागेल ते त्याचं पाऊल आम्ही उचललेलं आहे. लाडक्या बहिणींची काळजी घ्यायला देवाभाऊ समर्थ आहेत. आज phaltan काल त्यांनी सांगितले 96,000 फॉर्म यांनी भरले. काय कारकून आहेत का?
96 लाख, 96 लाख भरले.
आणि 96 लाख. ज्या लोकांना गणित कळत नाही, ज्या लोकांना नगरपालिका का महानगरपालिका कळत नाही, रेटून खोटं बोलायची आणि चाटायची तरी किती. आपल्या नेत्याचं हे सगळे काम प्रशासनाने केलेले. तुम्हालाही माहिती आहे पत्रकारांना की प्रशासनाच्या लोकांनी फॉर्म भरून घेतले, म्हणजे आम्ही फॉर्म भरले. खोटं बोलायचं तरी किती. तेच लोक विरोध करत होते आणि जे लोक विरोध करत होते, जे पक्ष विरोध करत होते, त्या पक्षांना व्यासपीठावर घेऊन बसतात. या ठिकाणी बंद पडणार ही योजना नगर निवडणुकीला कोण सांगत होतं? विधानसभेच्या निवडणुकीला तुतारी हातात घेतल्यानंतर कोण सांगत होतं ही योजना चालणार नाही म्हणून? आज लाडक्या बहिणीचं कौतुक सांगतायत.
भुयारी गटर योजना सुरू असताना आपण विरोधात तक्रार केली नाही असा आरोप होतोय, त्यावर काय सांगा?
भुयारी गटराच्या विरोधामध्ये तक्रारी phaltan नगरपालिकेच्या झालेल्या आहेत. त्याची पाहिजे तर माहिती तुम्हाला विरोधी पक्षनेत्यांच्याकडे उपलब्ध असेल, ती तुम्हाला माहिती द्यायची उपलब्ध देतो. नगरपालिकामध्ये आम्ही तक्रारी केल्या का नाही, तुम्ही काम काय केलं हे सांगा ना. 128 कोटी रुपये जनतेचे या ठिकाणी गाडले गेलेत. हे phaltan शहरामधलं एक गटर जोडलं गेलं नाही त्याला आणि एक गटराचं पाणी त्यातनं बाहेर निघालं नाही. तुमच्या हातात 10 वर्ष नगरपालिकाचं काम चाललंय, कुठे गेले 128 कोटी रुपये? कुणी खाल्ले, कुणाच्या कशात गेले? तेच पैसे आता नगरपालिकेला येतात, तेच या ठिकाणी राशन भरून भाषण करायला लोक आणतायत का? 128 कोटी रुपये फलटणचा भ्रष्टाचार केल्यानंतर विरोधक का बोलले नाहीत असा विचार कर. विरोधकांनी त्या ठिकाणी विरोध केलाच आहे ना.
शेवटचा प्रश्न, गेल्या
आणि मी स्वतः तुम्हाला माहिती पानपती चौकात तिथे हाताने गटर उचकटून दाखवले. तुम्ही सगळे होता पत्रकार. गटराची क्वालिटी काय काय नाही हे स्वतः त्याच्यावर काम थांबवा म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी दौरा केलेला आहे. काय सांगतात आपल्याकडे, तुमच्याकडे पण व्हिडिओ उपलब्ध आहेत, आमच्याकडे पण व्हिडिओ उपलब्ध आहेत. दाखवतो गजानन चौकामध्ये 128 कोटीचं काम.
शेवटचा प्रश्न, गेल्या अनेक दिवसापासून फलटणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये बरेचसे प्रवेश होत आहेत, त्याचं मतामध्ये परिवर्तन होणार का?
हे बघा, प्रवेश व्हायच्या आधी आम्ही 75% होतो आणि मतामध्ये निश्चितपणे या ठिकाणी परिवर्तन होईल. सर्वसामान्य जनता, व्यापारी हे स्वतःहून बोलवून प्रवेश करतात आणि प्रवेश काय एक एक दोन दोन लोकांचे होत नाही, शेकडो लोकांचे प्रवेश त्या ठिकाणी होतात. आतापर्यंत जवळपास 96 लोकांचे प्रवेश मोठे नेते, म्हणजे ज्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, उभा राहिलेले इथं 96 लोकांचे प्रवेश त्या ठिकाणी झालेले. प्रत्येकाचे जर 100 मतं जरी धरली तरी 9,600 मतं, 10,000 मतांचा फटका त्यांना बसणार आहे. निश्चितपणे बहुतांशी ठिकाणी तुम्हाला दिसेल की 80% जास्त मतं phaltan शहर एका बाजूला आणि 20% मध्ये गुंडगिरी, लोकांना भ्रष्टाचार, लोकांना फसवणूक याच्या संदर्भामध्ये 20% लोक एका साईडला राहतील, 80% लोक एका साईडला राहतील.
phaltan विमानतळासंदर्भात आता चर्चा सुरू आहे की कोर्टाने काय निकाल दिलेला आहे, त्या संदर्भात काय सांगता येईल?
या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने विमानतळ हे महाराष्ट्र सरकारच्या मालकीची आणि रामराजे आणि त्यांच्या भावांनी विमानतळ हे आमच्या भाव म्हणजे संजूबाबांचे भाऊ संजूबाबा संपूर्ण कुटुंबाने विमानतळ हे आम्हाला पाहिजे म्हणून भूमिका मांडली होती. 16 वर्ष त्या विमानतळ घशात घालण्यासाठी लढत होते. ज्या पद्धतीने नारळी बाग घशात घातली, ज्या पद्धतीने गोळीबार मैदान घशात घातलं, अनेक मैदानं, अनेक खाजगी प्लॉट त्या ठिकाणी घशात घातले. विमानतळ हा अंतिम डाव होता. मुख्यमंत्री महोदयांना आपण सतर्क केलं आणि चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी भक्कम बाजू सरकारची मांडल्या गेली. बेकायदेशीर खोटी कागदपत्र न्यायालयामध्ये पूर्वी त्यांनी सादर केली होती आणि त्याचे प्रूफ त्या ठिकाणी ते देऊ शकले नाही आणि मुख्यमंत्री महोदयांना विमानतळ चालू करण्याची विनंती आपण केली. त्या विनंतीला मान ठेवून सरकारची बाजू आणि योगायोगाने तो आम्ही जो म्हणत होतो विमानतळ घशात घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्याचा निकाल त्यांच्या विरोधात गेला. 16 वर्ष जर तुम्हाला त्या ठिकाणी गार्डन करायचं होतं तर 16 वर्षापूर्वीच सांगायचं ना आम्हाला त्या ठिकाणी की तुमची 30 वर्ष नगरपालिका तुमच्या ताब्यात होती त्यावेळेसच गार्डन करायचं. आता लोकांची फुफ्फुसं चांगली होतील, हे चांगली होतील. रोज या आता मंगळवार पेठेमध्ये बसले, रोज कारखान्याची घाण सगळ्यांच्या नाकात जाती. काजळी तुमच्या घरावर पत्रकार पण पडतात का नाही, पडते का नाही, का नाही पडत? त्याच्यासाठी शहराच्या समस्येसाठी कुणी काय दखल घेतली का? आणि आता कोल्याला द्राक्ष आंबट. आता सरकार त्या ठिकाणी विमानतळ ठिकाणी करायला निघाल्यानंतर, हे केस हरल्यानंतर आता अशा पद्धतीने ते सांगतात की आम्ही तिथे गार्डन करू, हे करू, ते करू. झूट, 30 वर्ष खोटं बोलत आला, हरल्यानंतर आता तुम्ही त्या ठिकाणी काय गार्डन करू, असं करू बोलता, हे संपूर्ण खोटं, हे phaltan शहराला पटणार नाही. उलट तुमची सत्ता परत आली तर तुम्ही सर या ठिकाणी न्यायालयामध्ये जाऊन बाजू मांडून परत विमानतळ कसं कशात घालायचं यासाठी तुम्ही प्रयत्न करता. सामान्य लोकांची काळजी तुम्हाला किती आहे? मग असती तर लोकांना खेळाचे मैदान झाले असती का? घोडसोली मैदान लोकांना खुलं नाही, सरकारी जागा तुम्ही भाड्याने घेतली सरकारकडून, त्या ठिकाणी लोकांना खुलं असताना मैदान नाही. phaltan शहरामध्ये स्टेडियम नाही. तुम्ही अनेक वेळा घोषणा केली आम्ही स्टेडियम करतो phaltanमध्ये, कुठं स्टेडियम केलं? क्रीडा संकुलन झालंय, ते प्रत्येक तालुक्याला सरकारने दिलेली योजना आहे क्रीडा संकुलची, त्याचा आणि याचा काय संबंध आहे? कुठेही phaltan मुलांना कुठं फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, या ठिकाणी बॅडमिंटन, माळजाई क्लबच्या ठिकाणी खाजगी जागा आहे, तिथं पैसे घेऊन देतात. गोरगरिबाची लोक तिथं, लोकांना तिथं मिळणार नाही.
सर्वसामान्यासाठी ते स्टेडियम तुम्ही कुठं उभं केलं? कारण स्टेडियम जिथं मोकळी जागा बसेल तिथं सातबारा बदलून जुनी कागदपत्र खोटे दस्तावेज करून कोण करून घेतंय हे phaltan तालुक्याला चांगलं माहिती आहे. मोडी लिपीतले हस्ताक्षर तज्ञ आणले होते विमानतळाचं कागदपत्र बदलायला. विमानतळ हे फलटणचं नाक आहे, श्वास आहे आणि या त्या ठिकाणी विमानतळ घशात घालणं हे पाप आहे. विमानतळ त्या ठिकाणी मोठी विमानं उतरणार नाहीत हे आम्ही म्हणतोय, पण या ठिकाणी नाईकबोमवाडी ठिकाणाच्या सारख्या ठिकाणी एक मोठी औद्योगिक वसाहत निघालेली आहे. छोटी विमानं आज या ठिकाणी कोल्हापूरवरून सोलापूरवरून उडतायत, 25 सीटर 20 सीटर अशी विमानं या ठिकाणी फलटणमध्ये उतरतील आणि त्या ठिकाणी तिरुपतीला जाणं असेल, मुंबईला जाणं असेल, पुण्याला जाणं असेल, लोकांना त्याचा फायदा मिळेल. उद्योगपती येतील. उद्योगपती आजकाल गाड्या एसटीने यायला तयार आहेत का नाही? जिथं विमानतळ आहे तिथं औद्योगिक वसाहत वाढते. आम्ही रेल्वे आणली म्हणून आम्हाला रेल्वेचं महत्त्व माहिती, विमानतळाचं महत्त्व माहिती. त्या ठिकाणी छोटीच विमानं उतरवण्याच्यासाठीची व्यवस्था झाली तर लोकांना त्याचा निश्चितपणे फायदा मिळणार आहे, औद्योगिक वसाहत मिळणार आहे. आणि phaltan शहर औद्योगिकदृष्ट्या पुढे झाली तर त्या छोट्या विमानामधनं अनेक कनेक्टिंग फ्लाईट ते सोलापूरलाही आम्ही चालू करून घेतलं ना विमानतळ. तर या ठिकाणी आम्हाला विमानतळ तसे छोटे विमानं या ठिकाणी चालली पाहिजेत अशा. आणि जर विमानतळ होत नसतं तर विमानतळ का घेतलं असतं सरकारने? 1941 साली इंग्रजांनी ठराव करून ते घेतलेलं विमानतळ आहे, आत्ता थोडीच केलेलं आहे. धावपट्टी विमान उतरलं नाही का? याच्या आधी मनोहर जोशींचं विमान उतरलंच आहे तिथं. माझ्याकडे फोटो आहेत त्याच्या स्वागताला गेलेले. एक खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ही नित्यनियमाने करायचे. विमानतळ मोडून काढायचा, फलटणकरांचं स्वप्न विमानं या ठिकाणी उडली पाहिजेत हे स्वप्न आहे फलटणकरांचं.
जसं की तुम्ही आत्ताच विषय काढला की गडसोली मैदान, गेले अनेक वर्षे त्याच गडसोली मैदानावर फलटणचे अनेक खेळाडू खेळत होते, मात्र आज ते बंदिस्त अवस्थेमध्ये आहे किंवा सर्वसामान्य तिथं प्रवेश नाही. तर ते गडसोली मैदान पुन्हा एकदा फलटणकरांसाठी खुलं करण्यासाठी आपले काय प्रयत्न राहणार आहेत का?
गडसोली मैदान ह्या व्यावसायिक वापरासाठी ते वापरतात. लोकांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांना येऊ नये म्हणून त्या ठिकाणी भिंती टाकल्यात. आम्ही त्याच्याविषयी पत्र दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांना आम्ही पत्र दिलेलं आहे. गडसोली मैदान हे लोकांसाठी खुलं करण्यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करतो.
काय सांगाल आपण प्रचारादरम्यान <clears throat> जे विकास कामे होताना दिसत नाहीत किंवा ठोस विकास कामे झालेली नाहीत मंगळवार पेठेत, किंवा अशी पण आरोप होत आहेत की इथं जे दलित निधीमधून कामे व्हायला पाहिजे होती ती दुसरीकडे गेलीत, तर यावर काय सांगाल आपण?
नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी कुठं निधी वळवला त्यांचं.
कारण 30 वर्षात नगरपालिकाची सत्ताच त्यांच्याकडे होती, विरोधकांच्याकडे. त्यांनी आपल्या समाजासाठी, दलित समाजासाठी येणारा निधी इतर वार्डामध्ये सगळं वळवण्याचं काम त्यांनीच केलंय. चांगला निर्णय, वाईट निर्णय, चांगला निर्णय कमी घेतला आणि वाईट निर्णयच त्यांनी जास्त घेतलेले आहेत.
जो निधी इथं पडायला पाहिजे होता, माझ्या सर्वसामान्य कुटुंबाला त्याचा न्याय मिळायला पाहिजे होता, तर स्वच्छता चांगली असायला हवी होती, आरोग्याची व्यवस्था चांगली ठेवायला पाहिजे होती, पाण्याची कनेक्शन आपल्याला चांगले पाहिजे होते, रस्ते, कारण सामाजिक न्यायामधून आपल्याला प्रचंड निधी आपल्या समाजासाठी मिळत असतो, तो निधी इतरत्र वळवून ह्या समाजावरती खऱ्या अर्थानं विरोधकांनी अन्याय करण्याचं काम केलं.
6 डिसेंबर 2024, म्हणजे एक वर्षापूर्वी निंबोरे या ठिकाणी तुम्ही गेला होता आणि त्या ठिकाणी एक स्मारकाची घोषणा केली होती. त्या संदर्भात काय काम झाले का स्मारकासंदर्भात?
निश्चितपणानं त्याच्यावरती आता पहिल्या टप्प्यामध्ये 20 लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत. त्या 20 लाख रुपयाचं पत्र मी कालच सनीकडं तुम्हालाही पाठवतो. 20 लाख पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाले, पुढचा निधी पण टप्प्याटप्प्याने त्याच्यावरती होऊन जाईल.
आणि त्याच्या तिथलं सगळं कॉन्क्रिटीकरण आपण आपण स्वतः करून घेतलेत, रोड कॉन्क्रीटचे रस्ते करून घेतलेत.
रोडचं पण सगळं काम केलं,
आणि आता या ठिकाणी गोरे साहेबांच्याकडे बसून त्याचं योग्य स्मारकात रूपांतर करण्याचा त्या आपण पाठपुरावा चालू आहे. जे काही केलं, रस्ते केले असतील, आमदार साहेबांनी 20 लाख रुपये आणली, ही सुरुवात झालेली आहे.
सुरुवात टप्प्याटप्प्याने.
याच्यामध्ये 30 वर्षामध्ये त्यांनी काय केलं स्मारकासाठी हाही प्रश्न.
5 रुपये 5 रुपये सुद्धा त्यांनी कधी टाकले नाही. 30 वर्ष ते होतेच ना विरोधक, पण आपण शब्द देऊन 20 लाख रुपये तुमचं ह्या कालच्या कार्यक्रमाच्या अगोदर तिथं 20 लाख रुपये आपले फंड पडलेले.
जसं तुम्ही पाठीमागे एक वेळ बोलले होते की 13 नंबर प्रभाग ज्यामधून स्वतः रामराजे निवडून आले होते, त्याच्या समस्या आजही कायम आहेत.
हो, मी त्या प्रभागातच होतो. मी त्यांचा प्रचाराला सुद्धा सुरुवातीला फिरत होतो. निवडून आले, निवडून आल्यानंतर माझ्या घराच्या समोर आजही गटर नाही. 30 वर्ष त्यांनी जर विकास केला असता तो तालुक्याला दिसला असता, शहराला दिसला असता. प्रचंड म्हणजे त्यांना काय करायचंच नव्हतं. आजही तुम्ही माझ्या घरापाशी जावा, गटर असलं तर तुम्ही सांगाल ते तिथं यायला तयार आहे. काम काय करायचं नाही, विरोधकांनी नुसत्या चुकीच्या गोष्टी तयार करायच्या, ओरडायचं, स्वतःचं कर्तृत्व लपवण्यासाठी. माझी ती भगिनीने जे इथं आत्महत्या केली तिचा वारंवार उल्लेख करायचा, phaltan शहराला बदनाम करायचं काम करायचं आणि स्वतःचं कर्तृत्व झाकण्याचं काम त्यांनी करायचं आता ठरवलंय. फलटणकरांना सगळ्या माहीत आहे खरा इतिहास काय आहे, खरं काय आहे. निश्चितपणानं जनता त्याच्या विरोधात निश्चित आवाज उठवेल आणि योग्य तो विरोधकाला त्यांची जागा दाखवून देईल.
निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातून काही वर्षापूर्वी जे अतिक्रमण काढले गेले होते ते काही ठराविक लोकांची काढली गेली, काही लोकांची राहिली. एक आमदार म्हणून तुमची येणाऱ्या काही वर्षामध्ये यामध्ये भूमिका काय असणार आहे?
भूमिका जिथं समाजाला प्रत्येक आपल्याला अडचण येईल तिथं निर्णय घेत असताना आपण सगळे बसून निर्णय योग्य रीतीनं, व्यापारालाही न त्रास होता, सर्वसामान्यालाही त्रास झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक आपल्या राहणाऱ्या लोकांच्या सुद्धा अडचणी व्यवस्थितपणे सुटल्या पाहिजे. हा योग्य बसून निर्णय घेऊन आपण तो आपल्या सामंजस्यपणानं तो निर्णय, प्रत्येक निर्णय आपण घेऊ.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.